काय म्हणशील याच्यावर?
जत नगर परिषदेची निवडणूक घोषित झाल्यापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागले होते.
तुझंच खरं.
भाजपचा कार्यकर्ता तरी तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास पार्टीच्या कामात असतो, परंतु या निवडणुकीच्या कामात एक महिन्यापासून सगळे लागले होते आणि आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे. भाजपाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी भाजपाचे ज्येष्ठ नेते गेले अनेक वर्ष जे प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतायत असे उच्च विद्याविभूषित एम डी डॉक्टर आहेत असे डॉक्टर हर्ली साहेब यांचा अर्ज आज अर्ज दाखल केलेला आहे. तेवीस उमेदवार, अकरा प्रभाग टोटल आहेत, दहा वार्डामध्ये दोन आणि अकराव्या प्रभागामध्ये तीन असे तेवीस उमेदवार तेही भाजपच्या चिन्हावरती आम्ही दाखल केलेले आहेत. आणि मायबाप जनतेकडं आम्ही नम्र विनंती करतो आहे की फक्त आणि फक्त शहराच्या विकासाच्या मुद्द्यावरती लोकांनी आमच्यासोबत यावं. लोकांचं मत तयार आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीची सत्ता पूर्ण शक्तीनिशी हे नगर परिषदेमध्ये आणायची आहे आणि आम्ही फक्त विकासाचं व्हिजन घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे. अडवाअडवी, जिरवाजिरवी, टीकाटिप्पणी, खालच्या भाषेत टीकाटिप्पणी आमच्याकडून काहीच होणार नाही. आम्हाला फक्त या शहराचा चेहरा मोहरा बदल बदलायचा आहे, हा एकमेव आमचा अजेंडा आहे.
अं, राष्ट्रवादी अजित पवार गट आपल्यामध्ये युती झाली नाही तर त्यांचा अजेंडा आणि आपला अजेंडा वेगळा असणार.
नाही नाही हे बघा, भारतीय जनता पार्टी अत्यंत सक्षम इथं आहे आणि त्यामुळं उमेदवारी देणं शक्य होत नाही. काही मित्रपक्ष किंवा अन्य काही लोकांनी आमच्याकडं विनंती केली की भारतीय जनता पार्टीसोबत आम्हाला यायचं आहे, परंतु कार्यकर्त्यांचं मत घेतल्याच्या नंतर कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी शब्द दिले होते आम्ही की तुम्हाला उमेदवारी देऊ. आता आमच्यातच काही लोक अशी जवळची आहेत, परशुभैया मोरे असतील, अतुल मोरे असतील किंवा आमचे गोपाल पात्रवट असतील, अन्य काही असे उमेदवार आहेत की ज्यांना दहा नंबर वार्डातले उमेदवार आहेत की त्यांना आम्ही शब्द दिला होता, पण आता आम्हाला त्यांना उमेदवारी देता येत नाही. आणि मग नवीन आणि कोण अलायन्समध्ये आलं तर कार्यकर्त्याच्यावरती अन्याय होऊ नये म्हणून आम्ही एकला चलो अशी भूमिका घेतलेली आहे.
विलासराव जगतापांनी आपल्यावर आरोप केलेले आहेत की विकासाचं खोटं नाटक करतात, नुसतं घोषणा करतात पण काही करत नाही.
हे बघा, जगताप साहेब सिनियर लीडर आहेत आणि त्यांनी खूप वर्ष इथं काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामुळं हे पूर्णपणे सगळं विषय जे चालू आहे ते पूर्ण नवीन आहेत. म्हणजे एक काम सांगायचं आणि परत त्याच्यावरती पाच दहा वर्ष काढायचं असं जे राजकारण पूर्वी होतं तसं होत नाही. मी जे काम केलं आहे ते लोकांना माहीत आहे. आता पाणी पुरवठ्याची चाळीस वर्षानंतरची स्कीम आता आपल्या शहरामध्ये अति जलद गतीनं सुरू आहे. टाक्याची कामं सुरू आहेत, पाणी पुरवठा गल्लीबोळातून सगळ्या पाईपलाईन पुरून झालेल्या आहेत. गावातल्या लोकांना माहीत आहे आम्ही विकास काय करतोय. त्यामुळे जगताप साहेब हे सिनियर लीडर आहेत, भाजपमध्ये त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, आमचे ते पूर्वी सहकारी होते, त्यामुळे मला त्यांच्याविषयी अजिबात काही बोलायचं नाही. परंतु इथल्या जनतेला माहीत आहे की आम्ही काय विकास करू शकतो. आम्ही आता इथं नवीन नवीन स्कीम आणतोय.
आता मी बोललो होतो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, तुम्ही मला संधी द्या, आजूबाजूच्या चार जिल्ह्यातली लोकं जतला येतील. आणि म्हणून आम्ही त्या दिवसापासून जत शहरामध्ये फॉरेस्टची जी एकशे दहा एकर जागा आहे आपल्या सातारा रोडला, त्या जागेमध्ये एक प्राणी संग्रहालय असावं यासाठी आम्ही प्लान करत होतो. गेले चार पाच महिने त्याच्यावरती प्लान सुरू होता आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवे जयंतीचं हे वर्ष आहे आणि माननीय देवाभाऊनी, वन खात्याचे मंत्री माननीय Ganesh Naik साहेबांनी आम्हाला सपोर्ट केला, अधिकाऱ्यांनी सगळ्या सपोर्ट केला आणि त्यामुळं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय जत याला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. दीडशे कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. आता इथले जे आमचे विरोधक मित्र आहेत त्यांना हे त्यांना पण तुम्हाला गटार देतो, तुम्हाला समाज मंदिर देतो म्हणून वीस वीस वर्ष ही लोकं त्यांच्याच पाठीमागं होती. परंतु आता तशी परिस्थिती नाही आहे. आता परिस्थिती पूर्ण बदलती आहे. आता गटारीसारखी योजना आता अडीचशे कोटी रुपयाची येते आहे. दीडशे कोटी रुपयाच्या रस्त्याचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे. जवळपास अकरा प्रभागामध्ये अकरा गार्डन आम्ही करतोय. नमो गार्डनसाठी एक कोटी रुपये सरकारनं आता आम्हाला दिलेले आहेत. आता तुम्ही सांगा, इथून गेला गार्डन पण नाही बसायला, म्हणजे नवीन केलं पाहिजे ना आम्ही. आता इथं एखादा कार्यक्रम घ्यायचा आहे तर आमच्याकडं तसा हॉल नाही आहे, नाट्यगृह नाही, बचत भवन आहे ते आमचं पडायला झालं आहे, आता तिथं कार्यक्रम होत नाहीत. आणि म्हणून सांस्कृतिक खात्याकडे आम्ही तो प्रस्ताव दिला. आता नगर विकासकडून घेतात, आम्ही सांस्कृतिक खात्याकडे दिला. देवाभाऊनी आणि Ashish Shelar साहेबांनी आम्हाला त्यामध्ये पाठबळ दिलं. चोवीस कोटी रुपयाचा आमचा प्रस्ताव आहे. आता एकदम अंतिम मंजुरीच्या स्टेजला आहे. मी बोलतोय, तुम्ही सगळे आमदार लेवलची मंडळ आहे, मंत्रालयात चेक करू शकता ना. आम्ही काय घरात प्रिंट करून पाठवत नाही ना. लोक म्हणजे हे घरातच टाईप करून पाठवतात. तुम्ही काही म्हणा, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्ही आता ब्ल्यूप्रिंट तयार करून त्या दिवशी तुम्हाला बोलवतो ना मी, जत शहरासाठी आम्ही काय करणार आहोत याचं एक ब्ल्यूप्रिंट करायचं काम सुरू आहे. काही प्रमाणात आम्ही तुम्हाला दाखवू ना की बाबा हे अशा पद्धतीने आम्हाला करायचं आहे. शीतावरून भाताची परीक्षा, सगळा भात काय तुम्हाला चेक करायची गरज पडत नाही. एक शीत शिजले का नाही तुम्ही बघता. आमचं व्हिजन काय, लोक या शहरातल्या लोकांना नक्की आवडेल आणि ते सगळे आमच्यासोबत येतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.